नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे भुवनेश्वरी चारुहासशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते चारुहासला, तुम्ही जे बोलता ना ते सगळं आमासनी मान्य आहे. त्याच्यातच आता चारुहास पण बोलतो, काय मान्य आहे म्हणजे नेमकं काय बोलते बरं तू? त्याच्या आता भुवनेश्वरी बोलते, तुम्ही त्या मास्तरींना घरी आणण्यासाठी बोलताय ना ते आम्हाला सगळं मान्य आहे, आम्ही आजच्या आज जाऊन त्यांना परत घरी घेऊन येतो. आतल्या तिथे चारुहास पण बोलतो, तिचं नाव अक्षरा आहे, अक्षरा बोलायचं आणि तिला लवकरात लवकर जाऊन घरी परत घेऊन ये. आता इकडे अधिपती पण बोलतो, तुम्ही आमच्या आई साहेबांनी मोठ्या आवाजामध्ये अजिबातच बोलायचं नाही. त्याच्या आता चारुहास पण बोलतो, आम्ही तुझ्या मॅटरमध्ये कधी पडतो का, तू पण आमच्या मॅटरमध्ये अजिबातच पडायचं नाही. हेच भुवनेश्वरी म्हणते, हो आम्ही घेऊन येऊ त्यांना. लगेच चारुहास म्हणतो, तू आईच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घे आणि बोल, तू अक्षराला लवकरात लवकर घरी घेऊन येईल. म्हणते बरं ठीक आहे, मी हात ठेवते आईच्या डोक्यावरती. आता भुवनेश्वरी पण आईच्या डोक्यावरती हात ठेवून म्हणते की मी शपथ घेते, मी लवकरात लवकर सुनबाईसला घरी परत घेऊन येईल. आता चारुहास पण प्रचंड खुश होतो आणि तिथून निघून जातो. आता इकडे भुवनेश्वरी दुर्गीशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते दुर्गीला की लवकरात लवकर आहे ना आपल्याला मास्तरडीला घरी आणलं पाहिजे. तेच दुर्गी पण म्हणते, आपण तिला घरी नाही आणलं पाहिजे, जर का आपण तिला घरी आणलं तर ते आपल्या डोक्यावरती मिळे वाटेल. त्याच्यात इकडे भुवनेश्वरी पण बोलते, काही पण ती करू दे, पण ती घरी लवकरात लवकर आली पाहिजे, जर का ती घरी नाही आलं तर आमचं लग्न होणार नाही, मी शपथ घेतलेली आहे. आता मात्र इकडे सीन चेंज होता. इकडे चारुहास पण अक्षराला भेटायला आलेला राहतो. चारुहास म्हणतो अक्षराला, माझ्या आणि भुवनेश्वरीमध्ये एक डील झाली, एक सौदा झालाय, जर का तू घरी येणार राहील तर मी भुवनेश्वरीशी लग्न करेल. हे ऐकून अक्षराला प्रचंड धक्का लागतो, तिला एकदम शॉक लागतो. ती बोलते, बाबा तुम्ही असं का केलं बरं, मला वाटलंच होतं तुम्ही तेव्हा काही ना काहीतरी कराल, तुम्ही असा घाईघाई निर्णय घ्यायला नको होता, मला एकदा विचारायला तरी पाहिजे होतं तुम्ही हा निर्णय चुकीचा का बरं घेतला बरं, त्या भुवनेश्वरी मॅडम खूप चुकीचे आहे, तुम्हाला त्यांच्याशी लग्न करावं लागेल, जर का तुम्ही त्यांच्याशी लग्न नाही केलं तर अधिपतीच्या मनामधनं तुम्ही अजून उतरून जाल, तुम्हाला असं करायची काही पण एक गरज नव्हती. आणि तिकडे चारुहास बोलतो, माझ्या याच्यावरती काही पण एक मार्ग नव्हता, मी तुला भेटायला पण आलो होतो घरी येण्यासाठी, पण तू घरी यायला अजिबातच तयार झाली नव्हती, जर का तू तेव्हा घरी आली असती तर मी लग्नाचा काही एक थाट मांडलाच नसता. त्याच्यात इकडे अक्षरा पण बोलते, माझीच तेव्हा चुकी झाली, मी ते तुमच्याबरोबर घरी येऊन जायला पाहिजे होतं, पण तुम्हाला असं लग्नाचं करायचं अजिबातच गरज नव्हती, जर का अधिपती मला भेटायला आले असते ना तर मी सगळं त्यांना सांगितलं असतं. आता इकडे चारुहास बोलतो, म्हणजे नेमकं काय सांगितलं असतं बरं तू? आता इकडे अक्षरा एकदम गप्प होऊन जाते. तर तुम्हाला काय वाटतं मालिकेमध्ये नेमकं पुढे काय ट्विस्ट दिली? आता अक्षरा पण हे लग्न मोडेल का नाही? का अक्षराने हे लग्न मोडल्यावरती भुवनेश्वर तर चांगलेच 12 वाजता आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येतो ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.